नमस्कार, मी गुरुवर सत्यम भाऊ पाटील.
येरमाळ्याची जत्रा येते, तुम्हीही जाणार असणार यावर्षी?
हो, नक्कीच. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी येरमाळ्याच्या जत्रेला जाणार आणि जो काही तिथला आनंद असतो तो बेभान लुटणार.
मागच्या वर्षी आपण गेला होतात?
हो, मी दरवर्षी नित्यनियमाने येरमाळ्याच्या जत्रेला जातो. जशी माझ्याकडे महापरडी आली आणि अंबाबाईचा संचार आला, तसंच मी येरमाळ्याला न चुकता जातो. असं सांगितलं जातं की जेव्हा आपण तुळजापूर करतो त्यावेळेस येडाईचं दर्शन घेतल्याशिवाय ती जत्रा काही पूर्ण होत नाही किंवा ते आपली प्रदक्षिणाही पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे जे भाविक तुळजापूरला जातात त्यांनी येरमाळ्याला जाऊन नक्की दर्शन करावं असं नक्की सांगतात.
आमचा तर कधीच योग आला नाही येरमाळ्याला जायचा. तर असंही म्हणतात की देवीचं जोपर्यंत बोलवणं येत नाही तोपर्यंत आपण तिथे जाऊ शकत नाही. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हो, अगदी बरोबर आहे. जोपर्यंत देवाचं बोलवणं येत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही. आई येडाई ही भोळ्या भक्तांची देवी आहे. मनोकामना पूर्ण करणारी अशी येडी बावनखोडी तिला म्हणतात. विकराळ रूपाची ही देवी आहे. तिला तिचं रूप हे अजून कोणी बघितलेलं नाही. त्या देवीचा जो तांदळा आहे तो पाठीच्या स्वरूपात आहे. त्या पाठीलाच देवीचा डोळे, मस्तक आणि शिर दाखवलं आहे. अशी ती देवी आहे. येडी येडी बावनखोडी असं तिला विविध प्रकारे नावं आहे. कोण येडाई म्हणतं, कोण येडूसाहेब म्हणतं, कोण बाईसाहेब म्हणतं, तर कोण येडीच म्हणतं. लाडानी भक्त तिला वाटेल ती मनासारखी नावं म्हणतात. त्या देवीची अशी आख्यायिका आहे, जर भाविक भक्त तिथं कोण तळतळून बोलला किंवा मनातली इच्छा बोलली किंवा एखाद्या आपल्या दुश्मनाबद्दल तिथं कोणी तळतळ केली तर त्याचं येडाई नक्कीच काटा काढते. अशी विक्राळ रूपाची येडी आहे.
असं ऐकलं होतं की ही यात्रा 5 ते 6 दिवस असते.
अगदी बरोबर. ही यात्रा अगदी 5 दिवसाची असते. चैत्र पौर्णिमा झाल्यावर दुसऱ्या दिवशीपासून या यात्रेची सांगता होते.
आणि मग तिथे एवढे सगळे भाविक भक्त आहेत, मग त्यांचं राहण्याचं वगैरे कसं काय असतं इथे सगळं?
नाही, भाविक भक्त लाखोनी तिथं गर्दी असते. सुमारे 10 लाख भाविक त्या यात्रेमध्ये असतात. गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा या यात्रेची नोंद आहे. आपल्या पांडुरंगाच्या पालखीनंतर जर कोणती सगळ्यात मोठी यात्रा भरत असेल तर ती येरमाळ्याची येडशी. इतक्या कडक उन्हामध्ये चैतीच्या भानामध्ये लोक तिथं राहतात. कोण लोक झोपडी करून राहतं, तर कोण पांडव घालतं, तर कोण असंच विसाव्याला आईच्या तिथेच मुक्कामाला राहतं.
आणि असं ऐकलं होतं की 5 ते 6 दिवस देवी ही मंदिर देवळात न राहता खाली भक्तांसोबतच विसाव्याला असते.
अगदी बरोबर. ज्यावेळेस चुन्याच्या रानात पालखी येते अमराईवनामध्ये आई 5 दिवस डेऱ्यामध्ये राहते. भाविक भक्तांच्या सेवा करून घेते. त्या भाविक भक्तांच्या सेवेमध्ये ती इतकी रमून जाते की तिला अगदी 5 दिवस ही खूप आनंदाचे तिला जात असतात. अशी एकमेव देवी आहे जी खाली डेऱ्यामध्ये येऊन भक्तगणांसोबत राहते. बाकी कुठल्याच देवस्थानामध्ये अशी आख्यायिका नाहीये किंवा कोणत्याच पुराणात असं सांगितलेलं नाहीये की देवी आपल्या भक्तगणांसोबत राहते. ही एकमेव अशी देवी आहे की जी भक्तांसोबत 5 दिवस खाली डेऱ्यामध्ये राहते आणि पुन्हा आपल्या डोंगरावरती जाऊन विसावा घेते.
असं मी खूप जणांकडून ऐकलं की आपलं जे शेत असतं तर ते पूर्ण काळं शेत असतं, तर ते ज्या वेळेस देवीची पालखी निघते तर त्या शेतातले जे खडे असतात किंवा आपण ज्याला ढेकळं पण म्हणतो शेतातले, तर ते अक्षरशः पांढरे पडतात, चुनाच एक प्रकारे तो होतो.
अगदी बरोबर. असं सांगितलं जातं, अशी आख्यायिका आहे आणि अजूनही ते चालू आहे. आदल्या दिवशी जर तुम्ही जाऊन बघता तर ते पूर्ण काळं वावर असतं. त्याच्या आजूबाजूची जरी तुम्ही वावरं बघितली ती सुद्धा सगळी काळीभोर असतात, पण जे चुन्याचं रान आहे ते रान अगदी पांढरं शिपट असतं. मातीच्या ढेकळांमध्ये आपल्याला चुन्याचे खडे दिसायला बघतात आणि हे आज सुद्धा चाललं आहे. भाविक भक्त ते चुना वेचून 5 खडे वेचतात, मनातली इच्छा बोलून ते पालखीवरती उधळतात. जे काही खडे जमा होतात त्याचा चुना करून तो चुना अख्ख्या मंदिर परिसराला मारतात.
ह्या 5 दिवसांमध्ये तिथे काय काय घडतं?
पहिल्या दिवशी चुन्याच्या रानामध्ये पालखी खाली अमराई वनात येते. 5 दिवस मुक्कामी राहते अमराई वनामध्ये. 5 दिवस वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम तिथं पार पाडले जातात. पहिल्या दिवशी चुना वेचून भक्तगण परतीच्या प्रवासाला निघतात, तर काही जण 5 दिवस तिथं डेरा घालून राहतात. पाचही दिवस वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम पार पडतात, जसं की नाट्यसंस्कृती असतो, कुस्तीचा आखाडा असतो, गाणी असतात, भजन असतात, असे वेगवेगळे विविध कार्यक्रम असतात. भाविक भक्त तिथं आईची हळदही लावतात. जे कोणाचा नवस असेल ते लोक आईला हळद लावून 5 दिवस पुरणपोळीचा निवद करून आईला निवद वाढतात.
आणि बरेच लोक असाही नवस करतात की इथे आईचा डोंगर जो आहे तो गुडघ्यांवरती चढतात, असं ऐकलं होतं.
आता ते म्हणलं ती भाविकांची श्रद्धा झाली. जे जे भाविक ज्याप्रमाणे नवस बोलतात ते त्याप्रमाणे नवस फेडतात. काही जण असे सुद्धा म्हणतात की येडाईला हा दोऱ्याचा येडा घालतात. असं म्हणलं जातं की ज्याच्या मागे इडापिडा लागली असेल किंवा ज्यांच्या कुठल्या कामामध्ये त्यांना यश येत नसेल, कुठली त्यांची कोडी सुटत नसेल, कुठल्या त्यांच्या अडचणी सुटत नसतील, तर भाविक भक्त पूर्ण डोंगराला हा धाग्याचा येडा घालतात. त्यांच्या मागची इडापिडा जाऊ देत म्हणून अशी देवीला विनवणी करून चैत्र पौर्णिमेला त्या अख्ख्या डोंगराला सुती धाग्याचा विडा मांडतात.
आणि जो आईला नैवेद्य असतो तर तो कसला नैवेद्य असतो? जसं की पुरणपोळीचा आपण आपल्या देवांना नैवेद्य देतो.
अगदी बरोबर. येडाईला सुद्धा पुरणपोळीचाच नैवेद्य मान्य आहे. आपलं महाराष्ट्र म्हणलं तर सर्वप्रथम आपण पुरणपोळीच देवीला देतो. पण त्या येडाईला आंबट चुक्याची भाजी, भाकर आणि आंबील घुगरे अतिशय प्रिय आहेत. आणि जर गोडमध्ये म्हणाल तर जिलेबी देवीला अतिप्रिय आहे.
ज्यावेळेस पालखी झाल्यानंतर, हा पालखी सोहळा संपल्यानंतर डोंगराला देवी विसाव्याला कधी परत जाते?
पाचव्या दिवशी देवी डोंगराला वरती विसाव्याला जाते. आंबील घुगऱ्याचा मान घेऊन आबाजी पाटलांच्या घरी मान घेते आणि परत ती विसाव्याला वरती डोंगरावरती जाते. परत आईला हळद लावून नागवेलीच्या पानामध्ये सजवून आईला परत रवानगी तिच्या डोंगरावरती विसावायला होते. अशी 5 दिवसाची यात्रा खूप बघण्यासारखी असते. ज्या भाविकांनी कधीही यात्रा पाहिली नसेल त्यांनी यावर्षी नक्की बघा. एवढ्या सुसाट उन्हामध्ये त्या पालखीचं जे सुख असतं ते काही अगदी बघण्यासारखंच असतं.
आणि जो चुना भाविक भक्त आईच्या पालखीवरती उधळतात तर तो चुना परत वेचून त्याचा कलर बनवून त्या मंदिराला दिला जातो. तर या 5 दिवसामध्येच तो देतात का त्याच्यानंतरून दिला जातो?
नाही, ह्या 5 दिवसामध्ये तो चुना सगळा वेचला जातो, त्याला नंतर भाजलं जातं भट्टीमध्ये आणि त्याच्यानंतर तो कलर बनून त्याच्यानंतर जेव्हा देवी डोंगराला जाते त्याच्यानंतर मग तो तिथं पूर्ण देवळाला मारण्यात येतो.
आणि जे असं बऱ्याच फोटोंमध्ये बघितलं होतं, आईतला इड्याची पानं लावलेली असतात आणि तोंडात सुद्धा आईच्या इड्याचं पान दिलेलं असतं.
हो, देवीला विड्याचं पाणी अतिशय प्रिय आहे. असं सांगितलं जातं, ज्यावेळेस देवी आबाजी पाटलाच्या स्वप्नात गेली होती तर तिच्या अंगावरती कोडं फुटलं होतं. त्या कोड्याला निघून जाण्यासाठी गावकऱ्यांनी तिला विड्याचं पान लावलं होतं. तिला हळद लावून ती जखम तिची भरून यावी आणि त्याच्यावरती त्या जखमेचा हळदीचा तिला त्रास होऊ नये त्याच्यामुळं विड्याचं पान हे थंड असतं म्हणून ते त्याच्या जखमेवरती लावतात. म्हणून आई येडाईला विड्याच्या पानाची पहिल्यापासून प्रथा आहे. तिला वेगवेगळ्या प्रकारे विड्याची पानं लावून तिला सजवलं जातं.
आणि जी आईची आपली येड्याची गंगाळी भरतात तर तिच्यात ती गंगाळी भरतानाचा जो विधी असतो मी बघितला होता आमच्या ठिकाणी एक बाजूच्यांकडे एकदा होता, तर ते खूप अशी गाणी वगैरे म्हणतात, संबळ वगैरे वाजवतात. परत आई जशी आपल्या इथे हळद, लग्नाची हळद असते त्याच्यात जशी गाणी म्हटले जातात त्याच प्रकारे तिथे देवीची गाणी म्हटली जातात. पण मग ते जे खूप मोठे असं एक जसं आपण एखादी मोठी परात म्हणा काय म्हणा एखादं मोठं भांड असतं त्याच्यात ते सगळं आईचं गाणी म्हणून ते सगळं असं काय खाण्याच्या गोष्टी ज्या म्हणतात त्याच्यात, तर मग ते काय असतं ऍक्च्युली?
घंगाळी भरायचं, घंगाळी ही जेव्हा भरतात, जेव्हा भाविक भक्त नवस करतो किंवा त्याच्या घरामध्ये कुठलं सुख कार्य असेल, शुभ कार्य असेल त्यावेळेस ही येडाईची घंगाळी भरतात. गंगाळी भरताना त्याच्यामध्ये पुरणपोळी, सात कुरड्या, पापड, वेगवेगळ्या प्रकारचे जिन्नस घालून त्याच्यामध्ये येडाईची घंगाळी भरतात. तो येडाईची गंगाळी भरल्यानंतर आराधी मंडळी येडाईची गाणी गाऊन आईची स्तुती करतात. त्यानंतर ज्याच्या कोणाचा नवस असेल किंवा ज्या कोणाच्या घरामध्ये ती येडाईची गंगाळी भरतात ती त्याच्या डोक्यावरती देऊन पूर्ण घरामध्ये फेरा मारतात. किंवा जर येरमाळ्याचं भरली तर येडाईच्या मंदिराचा चौकोसानी ते लोक येडा घेतात आणि त्याच्यानंतर ती गंगाळी जागेवर ठेवतात. त्या गंगाळीमधलं जे काही निवेद असेल तो सगळं एकत्र काला करून सगळ्या पाहुण्या मंडळांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये वाटला जातो. अशी आख्यायिका आहे.
हा, त्याचबरोबर त्याच्यासोबत इड्या कांडायचा सुद्धा कार्यक्रम केला जातो, तर तो नेमकं कशासाठी असतो आणि का असतो?
इडा काढ, जसं आपण येडाईचं गंगाळीचं बघितलं तसंच इडा काढण्याची सुद्धा एक प्रथा आहे. आई येडाईला विड्याचा पानाचा इडा खूप प्रिय आहे. त्याच्यामध्ये गोडधोड पदार्थ घालून सोप, विलायची, जायफळ, मध, कात, चुना असं सुपारी एकत्र करून तो इडा काढला जातो. भाविक भक्त मनातली इच्छा बोलून 108 पानाचा, 1008 पानाचा किंवा ज्याच्या त्याच्या ऐपती सहकुशीनुसार तो इडा काढतात. त्याच्यामध्ये कात घालून आई येडाईला ते अर्पण करतात. येडाईला विडा हा खूप प्रिय आहे. एखाद्याचं जर काम कुठलं होत नसेल, कुठल्या कामाला त्याला अडचणी येत असतील घरामध्ये कोणत्या गोष्टी होत नसेल तर तो येडाईला जर बोलला तर तुझा येडामाई तुझा इडा काढून माझं एवढं काम होऊ दे, नक्कीच त्याचं वर्षभराच्या आत ते काम नक्की होतं आणि पुढच्या वर्षी भाविक भक्त त्या आनंदाने तो विडा काढतात.
खूप छान वाटलं ही माहिती ऐकून. आम्ही यावर्षी नक्कीच जाण्याचा प्रयत्न करूच. आम्ही तुळजापूरला तर जाणारच आहोत, तिथून फारसं काही लांब नाही आहे.
नक्कीच तुळजापूर झाला तर येरमाळ्या नक्की जाऊन या. आई येडामाईची ही अनोखी वेगळी यात्रा तुम्ही नक्कीच पहा. ह्या कलियुगामध्ये सुद्धा मातीचा कसा चुना होतो नक्कीच बघायला मिळेल. आई राजा उदे उदे सदानंदी उदे उदे बोल भवानी माता की जय. बोलते येरमाळा येडसरीच उदे उदे. जसं आता येडाईचा व्हिडिओ काढलाय तसंच आपण मागचा व्हिडिओ हा तुळजापूरच्या देवीच्या यात्रेचा काढला आहे. ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी तो नक्की पहा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून लाईक करून शेअर करा. जय काळेश्वरी. आई राजा उदे उदे सदानंदी उदे उदे बोल भवानी माता की जय. बोलते येरमाळा येडसरीचं उदे उदे.